अशोकराव सोन यांचं स्वागत या संस्थेचे प्रमोद उमरतकार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर ऐतिहासिक पौर हे पुस्तक ज्यांनी लिहिलेलं आहे असे सुरेशरावजी खेडकर यांचं सुद्धा स्वागत मी माझ्यातर्फे करत आहोत, कारण की त्या पुस्तकांनी मला प्रेरणा दिली आणि म्हणून त्यांचं स्वागत मी या ठिकाणी करतो आहे. सुरेशराव खेडकर. यानंतर इथे सावंग्याचे पूर्वीचे अध्यक्ष गी गोविंदरावजी राठोड आहे, त्यांचं स्वागत हे जगदीश मोने करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हे जगदीश मोने येथील जे पहुरचा जो श्रावण महाराजांचा आणि अवधूताचा कारभार हे सांभाळतात, हे जगदीश मोने आहेत. गोविंदरावजी राठोड यांचं स्वागत करतील. आणि या स्वागत जो आला हे आगमनाचं स्वागत आहे. येथे ते त्यांनी आपलं स्थान ग्रहण केलं त्याचं स्वागत करत आहे. आमच्या अवधूती संप्रदायामध्ये शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करतात आणि आम्ही त्यांचं स्वागत शाल देऊन करत आहोत. त्यांनी ते स्वीकार करावं असे मी त्यांना विनंती करतो. श्री पूजारामजी नेमाडे अनिरुद्ध चांदोर येतील आणि त्यांना शालीने त्यांचं स्वागत करेल अशी मी त्यांना विनंती करतो. तिथली
नाही.
शाल श्रीफळ श्रीफळ.